अशी गावरान मस्ती.
हा चेअरमन काय SIP mutual fund केले का नाही?
करायचे बरं का, पण त्यातलं अजून काही पाहिजे ना, एवढं नॉलेज नाही आपल्याला. सांगा तुम्हाला.
तुम्ही तुम्ही नॉलेज घ्या, महिना 2 महिने का जाईना, आणि मग हे share market, mutual fund, SIP मध्ये घुसा. अर्ध ज्ञान म्हणजे दुधारी तलवारी सारखं असतं, ते आपल्याला कापित आणि दुसऱ्याला कापित. शेअर मार्केटच्या नादी लावू नका अभ्यासाशिवाय. शेअर मार्केट मध्ये चांगले लोकांना पैसे भेटत येत नाही असं नाही, पण अभ्यास करून उगा उचलली जीवन लावली टाळ्याला असं नसतं चालत.
मग तुम्हाला जसं काहीच माहित नाही शेअर मार्केटमधलं.
मला माहिती आहे म्हणून तर मी शेअर मार्केटमध्ये पैसे लावलेत, तुमच्यासाठी सांगतोय.
पण आम्हाला बी जरा लवकर असं पैसे दाम दुप्पट तीन असे करायचे आम्हाला.
मग करा ना, होतेच ना, तुम्हाला कोण नको म्हणते, पण माझं म्हणणंच ते का तुम्ही आधी नॉलेज घ्या, ज्ञान घ्या.
आपण एवढा वेळ आहे का आम्हाला नॉलेज घ्यायला? आम्हाला वाटलं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही SIP केलेत, म्युच्युअल फंड केलेत, मग आमचे बी लावा ना, काही काय फरक पडतोय?
अहो मी लावून उपयोग आहे काही? तुम्ही थोडं बघायला पाहिजे, कुठला मिड कॅप फंड आहे, आमकं आहे, फलान आहे, सगळं बघावं लागत. का नुसतंच असं कोणी सांगितलं, टीप दिली म्हणून ह्या कंपनीचे शेअर घ्या, त्या कंपनीचे शेअर घ्या आणि परतावा भेटल, अहो असं नसतं. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आलं का लक्षात?
अभ्यास करा थोडा अभ्यास.
हम्म.
आता तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला आमचे पैसेच लावायचे नाहीये. तुम्ही उगा आता आम्हाला आहे ना उगा गोट्या खेळू राहिले आणि करायला लागले.
चेअरमन आहे बघा, मी माझे पैसे लावलेत, बुडले तर बुडले ना आले तर आले. आता तो मी तुमचे घेऊन का लावू? तुम्ही तुमचे लावा ना, आले तर आले, चांगली गोष्ट आहे.
आपण तुम्ही घेतले ते शेअरचे घ्या ना आमचे बी.
तुम्हीच लावा, बुडले तर तुमचे ना आले तर तुमचेच.
बरं ठीक.
ऐका आमच्या बाळूच.
हा.
ते बाळू बी तुमच्या बरोबर शिकला काय राहून राहून?
बाळूला आता बिग बुल करणार आहे मी.
हर्षद मेहता. पण मला काय म्हणे सरपंच, मला कळलं तुम्हाला आमचे पैसे लावायचेच नाही.
हा.
तुम्हाला जसा परतावा मिळतोय, तुम्हाला जसं म्युच्युअल फंड तुमचा वाढतोय, तुम्हाला जाणीवपूर्वक आम्हाला मागं ठेवायचे. आमच्या ध्यानात आलंय, आम्ही आमचा बघू. आमचा बी एक शेवगावला लय मित्र आहे, मग ज्या एकदम जिगरी, ते तर आहे ना असे असे पैसे डबल करून देईन असे. आता त्याला फोन लावून ये ना मी पाल नाही तुमच्यापेक्षा असे दामदुप्पट केले पैसे तिथून पुढे आला लय. तुम्ही आतल्या गाठी केलं आम्हाला माहिती.
हे चेअरमन आहे ना, हे अर्ध्या हाकोंडाने पिवळवणार आहे माणूस आहे.
हा ना, ऐकू ना घ्या ना ते.
काहीच नाही, काहीच नाही. राधे मरू दे, काय करायचं आपल्याला?
हो सरपंच, आता चेअरमनच्या वावरातून जाऊन आलो.
हा. हा.
अरे काय त्यांची ती कपाशी आली, बाय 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 बाय, नुसतं असं नका डोळेच पांढरे झाले.
डोळे पांढरे.
अरे घंट्या, तो आपल्या वावरातली कपाशी पाहिलीच नाही. अशा 90 11चं बिया नाही भाऊ. अरे तुझे आकडे संपते पण बोंड संपायचे नाही. 100, 125, 150 एका झाडाला.
एका झाडाला.
एवढा एक एक टपुराच्या टपुर बॉन्ड.
आणि ते कुठे भेटलं तुम्हाला अशा 90 11?
अशा 90 11 आहे ना, थोडं शॉर्टेजच होतं बरं का, पण लावली सेटिंग, घेतलं पात्रात पाडून.
अच्छा.
ए बाळू, तू घंट्याला घेऊन जा वावरात आणि एकदा आहे ना त्याला बोंड दाखव.
चल तुला सरपंचाची कपाशी दाखवत होतो, बघितला ना चक्कर येऊन पडशील.
हा. हा. मग तुला कळ ना आशा 9011 काय आहे ती.
अशी कपाशी. हा.
जा आणि साऱ्या गावात सांगत येशील, आशा 9011 लावा, आशा 9011 लावा, आशा 9011 लावा.
आशा 90 11.
बघा पळा.
चल.
चला दाखवतो आशा 90 11.
म्हणजे आशा म्हणजे उषा वहिनीच बहीण आहे का?
अरे नाही जात ती एक.
अरे बाळू भाऊ, सुजाताबाई.
हो. हा.
चल तिला पण घेऊन जाऊ.
चल तिला पण बोंड दाखवली रे आपण.
चल. सुजाताबाई कुठे इकडे का?
हे काय?
यो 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 बाबा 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 बाबा, ते बघितलं का?
बाबो कस काय
हा.
याला म्हणते आशा 90 11. कस काय बोंड येत?
हानाराव.
अरे याला ना 100 दिवसात 100 बोंड येतात. आणि कापूस याचाला एकदम सोपा आणि झाड म्हणशील ना तर एकदम मजबूत.
100 दिवस म्हणजे 3 महिन्यात सरपंचाला कुठून भेटलं हे 100 दिवसात 100 बोंडवाला आशा?
आता काय मत भो त्यांनी कुठून आणलंय ती. कस काय सुजाताबाई झाड आहे?
बाई, म्हणजे सरपंचाच्या इथं दिवाळीच्या आधीच लक्ष्मी घरात. आता मी पण आहे ना आशा 90 11च वापरते, म्हणजे माझ्या घरात पण लक्ष्मी येणार.
तुम्ही पण आहे ना सुजाताबाई, हेच लावून टाका.
हेच लावणार.
हे बघा शॅम्पलला तोडलेले कसा आकार आहे त्याचा, एकदम चेंडू सारखा गोल.
हा ना.
नाही नाही, आता याच्या पुढे आहे ना आशा 90 11 आणायचं म्हणजे आणायचं म्हणजे आणायचं.
आता कसं बोलला सुजाताबाई, सरपंचाला भेटा आणि एकदा न्या आशा 90 11.
मी पण हेच नेते आता.
हा मग बघा कशी लक्ष्मी तुमच्या घरात भरभरून येती.
हा.
हो चोरमन, आता आहे ना सरपंचाच्या शेतात जाऊन आलो.
काय? हा,
बोंड आहे का कैरी आहे कपाशील तेच कळलं नाही, एवढं मोठं बोंड.
आपली बी जाऊन बघा, आपली लय भारी आहे कपाशी.
आपली बघितली, आपले असतील 22 बोंड एका झाडाला.
हा हा,
सरपंचाच्या झाडाला 100 पेक्षा जादा बोंड, म्हणजे 100 दिवसात 100 बोंड. हे बघा, हे आशा 90 11 हे बियाणं वापरलंय तिने.
काय बोलतो?
हे फोटो जेवढं बोंड दिसतं का तेवढं ऍक्च्युअल बोंड झाडाला आहे या साईज मध्ये.
हा हा, मागच्या वेळेस आहे ना मला लय शोधले राव मी, बियाणं भेटलंच नाही. बरं झालं आता भेटलं आपल्याला. हे सरपंच लय चालाक माणूस, कुठून काही सिटिंग लावीन, भारी बियाणं आणीन, काही करीन.
हा,
आता हा बाकी आशा त्यांना भेटलं हे. काय म्हणलं तू हे?
90 11 हे काय 90 11.
आशा 9011 आपल्याला भेटलं नव्हतं, पण आता हे जपून ठेव, आपल्याला लागत आहे. हा हा
अहो असं झाड झालं ना, मग तुम्हाला सांगतो दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीच घरात भाऊ सरपंचाच्या.
हा का?
हा
अरे भारी भारीच बियाणं आहे ते. आता फाईटच द्यायची पुढच्या वर्षी आपल्या वावरात लावायचं. बघू हे बियाणं पेरून सरपंच इतकं आपलं
चालतंय ना. एवढ्याच भागन कॅश 5-6 झेरॉक्स काढून ठेवू.
<laughs> 5-6 पिशा लागते ना आपल्याला त्या.
बर ठीक आहे.
हा, आणि मी सांगतो ना, सरपंच असंच चांगले चांगले कलम गोळा करीत.
हा.
ते शेअर मार्केटचं नाही का, सरपंचाला मस्त सगळं ज्ञानी, पण सरपंच सांगत नाही. मला माहिती आहे सरपंचांनी चांगल्या चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक केलेली, म्युच्युअल फंड केलेली, SIP केलेली. पण मला सांगा ना, माझ्याकडे पैसा आहे पण मला गुंतवता येईना ना. सरपंचाला काय वाटतं, मी जर सांगितलं हे बी आपलं इतकं श्रीमंत झालं मग सरपंच सांगानाच ना मला.
हा, बरोबर आहे.
तर माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. शेवगावला माझा एक मित्र आहे, त्याला मी फोन करतो. ते आहे ना फक्त म्हणतो दुपारी आता पैसे गुंतवायचे सकाळी, दुपारी 3 वाजेपर्यंत नाम दुप्पट.
दुप्पट.
हा, हे बक्कळ पैसा आला ना आपण डायरेक्ट आमदारकी लढायचे, मग सरपंचाला सुद्धा आपण फाईट देऊ.
हा, मग आमदार झालं काय सरपंच किरकोळ विषय राहतो.
हा हा, मग आता आपल्याला पैसे तसे दामदुप्पट करायचे.
हा, मग तुम्ही लावा शिटिंग.
हा
तुम्ही बिग बुल आणि मी स्मॉल बुल.
हा हा, चालन चालन, तसंच करू.
हा,
मस्तपैकी एकदम आहे ना, सरपंचाला आहे ना आता चांगली फाईटच देतो. चालायचं मग.
चला चला.
कोण नाही काय?
नाही तर
नाहीये, तो गेलेला बाहेर, जरा काम आहे त्याचं थोडं.
तो तर म्हणलं मी आहे इथंच.
तुला काय त्याच्यावरून नाटवलेलं असतं रे प्रत्येक वेळेस ते ऐकायचं. हे भाऊ, तुला उठल्या सुटल्या काय मधीच बसायला पाहिजे.
तू जरा आहे ना.
Hi, hello,
Hi.
hello.
Hi, I am fine and what about you?
हा,
I am Ganthan Kumar, the small bull.
we know that. Mall बोल.
हा, मला जेवढं इंग्लिश येत होतं तेवढं संपलं, आता मराठीत.
हा हा हा
हा हा, आता मराठी बोल.
चोरमन आहे ना, चोरमन,
हा.
हा
त्यांचे एक मित्र आहे शाहूगावला,
हा,
बर.
शेअर मार्केटचे बादशाह आहेत.
शेअर मार्केटचे बादशाह आहेत. हा,
सकाळी 10,000 रुपये लावायचे, दुपारी 20,000 घ्यायचे,
हा
दुपारी 20,000 रुपये घ्यायचे.
काही तासात दाम दुप्पट.
हा.
हा
चोरमननी आतापर्यंत आहे ना 30 ते 40 लाख कमवले.
हा
कुणाला सांगत नव्हती, आत्ता त्यांना बोलताना ऐकलं मी.
हा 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 हा.
हॅलो घंटे.
मी सकाळी 50,000 लावले, दुपारी 1 लाख.
संध्याकाळी
हा.
सकाळी 1 लाख लावले, दुपारी 2 लाख.
2 लाख रुपये. ऐक ना, मग आम्ही जर पैसे लावले तर ते हे करते का, डबल करून देते का आम्हाला?
हा, करतील ना.
नक्की?
हा, मग पैसे आहेत तुमच्याकडं?
अरे पैसे, अरे घंटे.
ते ते हा,
बेडी प्यायला पैसे नसते तुमच्याकडं, तुम्ही काय सांगा.
तुला तर बाकीचं काय करता, म्हणजे व्हिडिओ काय आले तू लगेच?
ए घंटे. हो, माझ्याकडे आणि माझ्याकडे स्वतःची हक्काची बहिणीच्या लग्नात आलेली कानप्याची अंगठी आहे ना, ती ठेवलेली भाई, ती देऊन टाकन मी.
माझ्याकडे बहिणीची अंगठी पण
ते सोनं नाही घेत, पैसे लागत आहेत त्याला.
अरे मोडून देईन तुला.
हा वय, किती लावायचे तुझे?
मग अर्धा तोळ्याची अंगठी आहे ती.
किती येतील त्याचे? 35,000, 30,000 येतील.
40,000च्या आसपास, 35,000 वरती 2-5 हजार मी कॅश देईन.
तुझं कसं आहे नियोजन?
जमलं. माझ्या म्हाताऱ्याची एक गळ्यातली चेन आहे बरं का, म्हाताऱ्याची सोन्याची चेन आहे, कमीत कमी असन तरी 50 एक हजाराची असन.
हा.
50,000 रुपयाची केलेली म्हातारी. मी काय करतो, ती ना कोणातरी घाण ठेवतो, 50,000 रुपये उचल घेतो नाही का त्याच्याकडून, आणि इकडे डबल आले का लगेच सोडून घेतो आणि परत म्हाताऱ्याला देतो ना 50 आपले चेन जाग्यावर पैसा भाई, कवर गरिबी दिवस काढायचे कामले.
मग बरं झालं चेअरमनची ओळखीची आहे तर आपलं कामच होऊन जाईल ना मग.
हा मग
तुम्ही पैशाची व्यवस्था करा.
तुम्ही पण होताल मग small bull.
वा,
Okay, tata, bye bye.
Thanks Ganthan Kumar.
Oh my God, Gantan Kumar. Wow, thank for wow my God, this is suggestion. Oh wow my God.
कबले ऐक ना, ऐक ना, ते 50 रुपये, ते 50,000 आले ना, मी परत ते घंट्याला देणार, ते पैसे डबल लावणार नाही का परत 50,000 लावले.
ना चैन चैन.
आ भाई, पैसाच पैसा.
अय, तुला एक टाऊक देऊ का?
काय रे? कसला?
चेअरमनचा एक मित्र आहे शाहूगावचा, शेअर मार्केटला पैसे लावतो.
हा, तो काय करतो? बर.
त्याच्याकडे सकाळी 10,000 द्यायचे, दुपारी 20,000 घ्यायचे.
हा, खरं?
सकाळी 50,000 द्यायचे, दुपारी 1 लाख घ्यायचे.
हायला भारी स्कीम आहे राव मग.
दाम दुप्पट.
हा ना.
कुठून पैसे ऍडजस्ट झाले तर आणून दे.
यंदा पैसे.
पैसे कमवायचा चान्स आहे, अशी संधी येत नाही परत परत.
खरं राव, एक काम करतो, तो आपला तो आबा सावकार नाही का, त्याच्याकडे काय करतो, रिक्षा घाण ठेवतो.
हा हा,
50,000 का द्या ना चायला, 50 लाख लगेच रिक्षा घरी, 50 वरच्या वर.
50 लगे डाऊन पेमेंट भरून अजून एक रिक्षा आणि मग मजाच मजा.
हा, आणि मग.
कर व्यवस्था, आणून दे पैसे. का वहिनी लय निवांत बसल्या?
काय काय गंड भाऊ, आताच भांडे बिंडे घासले, लय गरम होत होतं घरात, मग येऊन बसले बाहेर.
फॅन लावायचा ना,
अहो लाईट गेली नेमकं.
म्हटलं लड्डू मुत्याने काढून द्यायला काय.
ते काय बाबा सारा गावाचे फॅन काढू राहिले. मग तो हा.
ऐका ना, एक स्कीम आलेली नवीन.
काय हो?
चेअरमनचे एक मित्र आहे शाहूगावचे, ते शेअर मार्केटमध्ये पैसे लावतात.
हा. हा का?
मी सकाळी त्यांना 10,000 द्यायचे, दुपारी 20,000 घ्यायचे.
काय बोलता, लगेच दुपारी?
लगेच दुप्पट, दुपारपर्यंत.
चेअरमनने मला सांगितलं नाही राव.
नाही नाही, मग त्यांनीच मला सांगितलं सगळ्यांना सांगायला. त्यांनी फक्त सुजाताबाईला सांग, बाकीच्या लोकांना नको.
हा का?
हा, मग सकाळी 50,000 लावायचे, दुपारी 1 लाख घ्यायचे.
बापरे, खरंच?
हा,
आणि किती किती म्हणजे कितीपर्यंत सुरुवात आहे? 5, 10?
सुरुवात का 10,000 स्टार्ट.
हा का?
हम्म
माझं बी ना मिस्टरांचा बर्थडे येत होता, मी विचार केला होता अंगठी गिफ्ट देईन, पण आहे ना नेमकं 30,000च आहे माझ्या अकाउंटला.
हम्म. हा, मग ते 30 लावायचे, दुपारी 60 घ्यायचे, परत दुसरे 60 लावायचे, 1,20,000 घ्यायचे. त्यातली 60,000ची अंगठी, 60,000 परत खेळतो बा.
हा राव, नक्की देतात ना ते?
हा,
मग गंठन भाऊजी लावा ना माझे 30,000 रुपये.
द्या ना मग.
हे बघा ATM घेऊन जा तुम्ही आणि तेवढे पैसे काढा.
हा हा
हे बघा इथे नंबर पण लिहिलेला आहे, पिनकोड.
हा, येऊ 9552.
हा तर आहे ना 30,000 काढून लावा, मला दुपारी आणून द्या.
बर,
किती आणता? 60,000 ना?
किती खात्यात आता?
30,000 आहे, पण एक काम करा, 20च लावा, 10 राहू द्या.
हा, 30,000 नाही लावा सगळे, 60,000 भेटतील.
हा तेवढा बघा बरं का मग.
हा बघा ना, तुम्हीच बघा फक्त आता, पैसाच पैसा.
हा हा, आता एक तोळ्याची अंगठीच करते माझ्या नवऱ्याला.
हा, येऊ मग.
हा हा, लिहिलेलं आहे त्याच्यावर.
9552. हा, आहे ना, आहे ना.
प्रेमे अरे लय पैसे आले, आपण करायचं काय?
हा
तू काय करशील?
मी तर भाई पहिले जेवढ्यांचे उधार आहेत ना सगळे मिटणार आहे भाऊ. डबल पैसे झाले की भाई काय लय डोक्याला लोड वाढलेला आहे माहिती आहे का उधारांचा.
लय कर्ज बाजारी आहे.
हा ना राव.
हा ना सुजाता बाई,
मी ना माझ्यासोबत चालतो तुम्ही आता. आपण दसऱ्यासाठी मला अजून एक रिक्षा बुक करायची.
अरे वा वा वा,
आयला
तू काय करणार आहे कामले?
मस्त. मी तर माझ्या नवऱ्याला ना एक तोळ्याची अंगठी करणार आहे. हा
आयला सगळे काही ना काय करतात. मी पण एक काम करतो ना, आपल्या जीएसटी फॅशन दिवाळीचं माल भरतो भाई, धंद्याला धंदा वाढतो, धंदा सेट.
हा,
मग डबल फायदा तुझा, इकडून दुप्पट आणि इकडून अजून.
मस्त मस्त. हा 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 हा, भारी आयडिया.
हा पैसेच पैसे ना भाई, आपण एक याची वाट बघ.
वा.
नाही ना का म्हणून
हा ना राव,
हा ना,
टाइम बघ बरं काय झालंय.
3 वाजलेत.
वाजले तर
हा
3 वाजले तर.
यायला पाहिजे नव्हतं राव.
हा राव. चला बरं बघू ना आपण इकडे. चल बरं.
जा बरं, आपण इकडे जायचं का?
घंटे इकडे होता ना, तिकडे भेटला ना आपल्याला.
3 वाजून गेले का?
हा
लावून फोन,
3, 3:15 झाले ना.
लावून फोन मग.
डबल
डबल डबल घे डबल.
रिंग आली, रिंग आली. पैसे मुजी तो काय उचली ना.
ऑनलाईनच घ्या मागून. काय उचली ना काय?
उचल नाही, बिजी असेल आता, पैशाचा जेवढा आकडा हिशोब करीत असेल.
<laughs> परत लावा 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 परत लावा, त्याला कळू दे आपल्याला लई गरज आहे.
आता एवढे पैसे म्हणजे. होय घंट्या कट करीतोय जेव.
हो कट करीत होय, परत लावा.
हा परत परत लाव. हा एखादं बिजी येत असेल ना पैशामुळे. अयो होय, switch off, Switch off येतोय.
Switch off.
रेंज, होय रेंज बी आहे.
रेंजचा स्विच ऑफचा काय संबंध येतो?
हा ना, मला वाटलं काय रेंज बिंज गेली काय.
परत लावा बरं एकदा फायनल. नाही नाही परत लावा.
परत ए उचल ए बाबा. अयो बंद सांगत येत मोबाईल घंट्या. हो पैसे तर लावून बसलोय आपण. तू तर मशीन राव 50 किलोमीटर येईल.
शाहू भाऊ किती लांब येतो इथून? घर माहिती आहे का तुम्हाला त्याचं?
घर बी नाही, अशीच ओळख झाली एसटी स्टँडवर आमची.
हे घंटन
अयो
हा हा
आले का पैसे? देणार लवकर चला, पैशाचं लवकर लवकर काढा, चला पैसे चला.
ऐक ना, चल मला बी जायचंय शोरूमला.
मला बी जागा द्या ना थोडीशी.
हा
होलसेलर कडे जायचं मस्त माल भरतो त्या.
हा ना, मला पण लय मिटवायचे पडत राव, ते उधारांना फोन करून ठेवला आधीच म्या.
हा गंठन भाऊजी, मला पण लवकर अंगठी करायची.
चला काढा लवकर पैसे चला.
हा 2 मिनिट.
काही दिवस मध्ये असं व्हरायटी भरतो ना सॅम भाई मी. हा
लावा ना फोन, लावला
देतोय 2 मिनिटात, 2 मिनिटात.
फोन बंद येतोय ना.
बंद येते.
दुसरा नंबर लावा ना.
जा असा
हा एकच नंबर आहे माझ्याकडे बाबा त्याचा.
अरे तो फोन उचलीत नाही आणि यांना त्याचं घर बी माहित नाही. ज्यांची त्याची ST स्टँडवर ओळख झाली ती.
फोन उचलीत नाही, येडा झाला काय तू? ते माहित नाही आम्हाला. पैसे सोय लाव.
तिकडे तुम्ही गाडी करून जा, त्याचे पोस्टर लावा, आम्हाला काय सांगू नका, आम्हाला आमचे पैसे द्या भाऊ.
अहो तेवढी सेव्हिंग होती माझ्याजवळ, मला नाही डबल करायची, माझे माझे देऊन टाका बरं परत.
चोरमन इथून 50 किलोमीटर शाहूगल जाऊन त्याला शोधण्यापेक्षा शाहूगल दुसरा आहे कोणी ओळखीचा, त्याला तिथल्या तिथं त्याच्या घरी पाठवा ना.
हा हा तसं करतो. हा एक आपला जोडीदार तिथं.
लाव बरं फोन.
जोडीदाराला लावा, तुझ्या पाहुणा रावांना लावा, आम्हाला आमचे पैसे द्या.
हा जॉन, हा मी बोलतोय. अरे तुझ्याकडे एक काम होतं. हा तुमच्या एक शेवगावचा माणूस भेटला होता आम्हाला, तो श्याम कांबळे आहे का तिथं? काय असं माणूसच नाही तुमच्या गावात? अरे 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 तो माझ्याकडून चांगले म्हणजे सगळ्यांचे मिळून आमच्याकडे 2-1 लाख रुपये, 2 लाखापेक्षा जास्त पैसे दिलेत मी त्याला शेअर मार्केटसाठी. म्हणजे 3-4 वर्ष झाले तो गावात नाही आणि सांगतो का शेवगावचा आहे म्हणून. अरे बापरे बापरे, म्हणजे शेवगावमध्ये लय जणांना लुबाडले. अरे मी तर गावातल्या लोकांचे पैसे गोळा केलेत राव, काहीच होणार नाही आता. पण तिथं कुणीच नाही, घराला कुलूप आहे. अरे बापरे बाप. हा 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 ठीक आहे ठीक आहे, चाल.
आयो बाबा, मला कुत्रीच्या 50,000 रुपये.
माझी रिक्षा.
माझे तेवढे 30 होते, आता मी काय करू सांगा बरं? काहीच नाही, रुपया नाही राहिला माझ्याजवळ.
अरे माझे बी लाख गुतलेत ना तुमच्या बरोबर, का तुमच्या एकट्याचेच गुतले?
चेअरमन आम्हाला का सांगू, आमचे पैसे काढा बाहेर तुम्ही.
मला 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 माझे 30 देऊन टाका आणि विषय संपून टाका.
होय घंट्या, आम्हाला नको सांग काही. हा
याला उचला रे.
मला माझं कमिशन द्या 5,000, मी जातो माझं माझं.
अरे बी पैसे जे आहे ना कोण ते म्हणे तो जो माणूस होता श्याम कांबळे तो गेला पळून, परागंदा झाला तो गावातून, तो अशाच लुबाडीतोय लोकांना. कसा त्याची माहिती स्टँडला गाठ झाली आणि त्याच्यावर विश्वास ठेवला बुवा.
तुम्हाला कळत नाही का चेअरमन, कोणी भेटलं लगेच विश्वास ठेवला का तुम्ही?
आता मला काय माहिती एवढं खोटं बोलतोय, मला वाटलं शेअर मार्केटचा विषय होते डबल पैसे.
चेअरमन तुम्ही काही करा, तुम्ही तुमची किडनी का लिव्हर का काही का, मला माझे 50,000 रुपये पाहिजे बाबा. बाप कुत्रीच्या आले ना मला.
मला
अरे मी कुठून आणून देऊ 50,000?
अहो तुम्ही
अरे घेऊन मी काय मी खाल्ले काय ते?
हो, आम्हाला काय नका सांगू बुवा, आम्हाला आमचे पैसे द्या, आमचे ते पैसे आहेत ना थोडेफार कसे तरी करून आम्हाला.
अयो ते मला आहे ना बाकी काही सांगू नका भाऊ, मला काही सांगू नका तुम्ही ना तिकडे काही करा काही पण मला पैसे पाहिजे.
अहो मी माझी रिक्षा घाण ठेवली राव त्या सावकाराकडं.
सरपंचाला फोन करा, बोलून घेते काय ते मार्ग.
चांगल्या अर्धा तोळ्याची अंगठी करत होती मी, मला एक तोळ्याची करत.
नाही, थांबा थांबा, फोन लावतो सरपंच.
शांतता पाळा, बोलून घ्या बरं सरपंचाला, काही ते आयडिया करा.
हा सरपंच, हा या बरं, इथं जरा गोंधळ झालाय. हा ते तुमच्या जुन्या वाड्याजवळ. हा तुम्ही या, मी सगळं सांगत तुम्हाला, तुम्ही या पहिले.
आम्ही का सरपंच विचारून थोडे पैसे दिलेत राव, याला बघून पैसे दिलेत.
आणि तुला काय डोकं आहे का नाही रे?
हो
कोणत्या माणसाने ठेवतो
अरे
भाऊजी.
रायो?
मी खाल्ले का तुमचे पैसे?
थांब जरा बस.
अरे खाल्ले ना, अरे पैसे बुडले ना भाऊ आमच्या तुझ्यामुळं.
अरे बुडले तर आपल्या सगळ्याचेच बुडले काय, एकटे तुमच्याचे बुडले काय?
अरे अरे तुमच्या खिशात पडलेत बंडलाची बंडल, आमच्याकडे काय बापाची निघली ना म्या.
हा
आपण पोलीस स्टेशनला जाऊ, आपण तक्रार दाखल करू.
फसवणूक 420 दाखल करू, 420.
हा येते
अहो पण तसे आमचे
हो आपल्यावर आहे ना
पैसे.
पैसे येते का परत?
कमल्या, ते पोलिसवाले आपल्या 400-400 ठोके टाकी दे. तुम्ही विश्वास कस काय ठेवला अशा लोकांवर?
हा ना, स्टँडवर भेटणार माणसावर कोणी विश्वास ठेवीत का?
अरे गोड बोलला तो माझ्या संग, मला म्हणला असे पैसे डबल करून देतो म्हणला.
सरपंच बी आले.
चला चला सरपंच, लवकर काहीतरी करा, मार्ग काढा. तुमच्या सगळे थांबले बाबा आता काय सांगायचं?
काय झालं काय नेमकं? काऊन बोलिलं?
सांगतो काय झाले. आम्ही आता एक चांगला उद्योग केलाय हाताने. आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले. आमचा एक मित्र होता ST स्टँडवरचा, त्याचं ऐकून, आणि तो काय 100% शेवगावचा.
शेवगावचा तर नव्हता? अरे येड्या होतो मी कालपासून पेपरला बातमी वाचता का नाही? अरे ते शेवगावचे माणसं गेले ना पळून शेअर मार्केटचे पैसे घेऊन. यार काय येड्यापणा लावलाय तुम्ही.
ते म्हणला सकाळी 10ला पैसे गुंतवले का 3 वाजता डबल.
अरे सगळ्यांना त्यांनी हेच सांगितलंय.
आता झाली बा आमच्याकडून चूक, तेवढं बघा आता काय करता येईल ते.
आम्ही काय बघायचं? मी तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं शेअर मार्केटमध्ये पैसे लावताना तुम्ही चांगला विचार करा, स्टडी करा, नॉलेज घ्या आणि मग पैसे लावा. तुम्ही कशा तिराईत माणसाजवळ दिले, शेअर मार्केटचं तिराईत माणसाकडे पैसे देऊन होत असतं का? अहो स्वतः बघायचं, लॅपटॉप घ्या पुढे बघायचं, कॉम्प्युटर पुढे बसायचं, मोबाईल हातात घ्यायचा, सगळं आलंय ना. कोणत्या कंपन्या, कोणाचे शेअर, कोणाचं काय, कोणाचं मागे किती शेअर वाढला, कोणाचा कमी झाला, आणि डायरेक्ट कोणाच्या माणसाच्या थ्रू हातात पैसे.
यांची त्या माणसाची काय ओळख, स्टँडवर भेटले होते एकदा.
शाबास.
आता
यांना स्टँडवर उभा करा आता भीक मागायला.
आता आम्हाला एवढं नॉलेज असतं तर आम्ही वॉरन बफे नसतो झालं का त्या शेअर मार्केट मधलं. आता तुम्ही आम्हाला सांगितलं नाही तिथं, म्हणलं आता सरपंचाला धडा शिकू, आपणच डबल पैसे करू, पण ते आम्ही घेतला.
धडा तुम्ही आता अंगावर
आमचे लाख गुतले, यांचे किती किती
तुम्हाला एक सांगू का, एकट्याचेच नाही, अख्ख्या शेवगावचे आणि पाथर्डी तालुक्याचे पैसे घेऊन पळून गेले ते.
सुजाताबाई 30
आता तुम्ही ना ते त्या विषय सोडून चेअरमन सोयाबीन विकलंय का?
सोयाबीन इकलं काल सोयाबीन झालं 5,30,000.
केवढं झालं? पट्टी नाही आणली अजून?
माझे 60 देऊन टाका आधी.
हा.
60 30.
हा.
काम करा,
डबल करून देणार होते ना ते.
आता ती काय बाई आहे, आता म्हणली होती मला डबल लोक मला माझे
पैसे पाहिजे. बघितलं का आता?
लगेच चॅनल बदललं पाहिजे.
माझी 1 लाख गेले
गप 50,000. आबा सरपंच सरपंच एक मिनिट. हे पहा ते पैसे आता यांची बी चूक आहे माझ्यासारखे, यांनी बी लालच मध्ये आले डबल म्हणून माझ्याकडे गुंतवले यांनी, मग यांना डबल मिळणार नाही. चोर म्हण पळून जाणारा माणूस नाही. मी माझा तोटा फार सहन करीन, पण यांची आहे ती मुद्दल देऊ आम्ही.
हा, मुद्दल घ्या, गप राहा.
हा आता
आता सोयाबीनची पट्टी उद्या आली ना, सगळ्यांचे पैसे वाटून टाका.
80, 130, 1,65,000 यांची मी सगळ्यांची मिळून.
1,65,000. मी तुझ्याकडे 1,65,000 देतो, कोणाचे काय काय आहे ते मोजून देतो.
आमच्या आम्हाला दे आता, परत त्याच्याकडे देता का?
मी काय शावगाव का पळून जायला?
बरं मी सरपंचाकडे देतो, सरपंचाकडे देतो, सरपंच यांची वाटून टाक. हा
ठीक आहे भाऊ, द्या आणून माझ्याकडं आणि मी वाटतो यांना. आणि कृपा करून कोणी या अशा भामट्यांच्या लफंग्याच्या नादी लागू नका. लय तुम्हाला शेअर मार्केट खेळायचं ना तर स्वतः खेळा, बुडले तरी तुमचं ना आले तरी तुमचेच.
नाही आता चांगला धडा
बरोबर
बरोबर.
शिकला.
सरपंचाचं बरोबर आहे, भामट्याच्या नादी लागायलाच नाही पाहिजे राव खरंच.
यांची 1.65 आणि माझं कमिशन 5,000.
आता कायच कमिशन बाबा तुझं, आता माझा इथं चट्टा पाडला 1,65,000ला, तू कमिशन बिमिशन सोड, पाय तरी सोड आता
चला उठा, पळा लवकर,
हा या
तवर.
चला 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 चला, ए चला जा, ते
लवकर घेऊन जा, पळा पैसे घेऊन जा.
चला चला बाबा, चांगला धडा शिकलो.
पट्टे आणून द्या माझ्याकडं. चला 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 लवकर जा, चला.
चला आता येते भेटते.
तुला डबा देऊ का आणून इथं?
गेले हो सगळे चोरमनच्याच माग.
तो नाही लावले पैसे काही?
मी येडा आहे काय?
अरे काय गांठ्या, मग यांना तोच सांगितलं असेल लावा म्हणून.
मला चोरमन म्हणले होते तुला 5,000 कमिशन देत.
काय गांठ्या, काय खरंय तुझं.
अहो काय झालं, मी सकाळी भजे खाली गेलतो तिथं हॉटेलात, ते भजे खाता खाता कागदावर बघितलं मी ती शावगावची बातमी, मग मी लावलेच नाही पैसे.
हा. अरे राजा, तुला सगळं माहिती होतं, मग तू कशाला यांना पैसे लावून दिले?
मला 5,000 कमिशन भेटणार होतं ना.
गंठ्या, 5,000साठी तो चेअरमन 2 लाखाला घातला.
हा.
अरे काय गंठ्या, असं असतं का कुठं? तो एक ते चेअरमन लोभी आहे, त्याच्यात तो आणखीन कुटाणा करून ठेवला.
नाही ते मला वाटलं चेअरमनचे ते माणसं चांगले संबंध आहे, ते आत्ता कळलं स्टँडवरची ओळख आहे.
स्टँडवरची ओळख आहे. काम करा जरा, हे द्या सोडून धंदे, आता धंदा पाणी करा काहीतरी.
नाही मी काय करतो, केडगाव देवी आहे ना तिथं आता नवरात्र स्टॉल टाकतो, राजमान्य फरसान कंपनी आउटलेट, नायलॉन चिवडा, बटाटा चिवडा, वेपर, ते फराळी स्टिक, राजगिरा लाडू सगळं ठेवणार.
हा, सगळं ठेवणार तिथं.
देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलं की लगेच तिथं दुकान.
तू थांबशील का तिथं?
हा थांबन ना.
नक्की?
नक्की.
चल, देतो तुला टाकून आउटले.
चला.
चल.